लई दिवसातून आज मी आणि रोहन शिंदेवाडीला म्हणजे आमच्या आत्याच्या गावाला जाण्यासाठी निघालो होतो. जातानाच आम्हाला ही ट्रॉली एक असं पडलेली दिसली. कस काय असं पडले असेल काय माहित, पण अवघड झालं. सगळ्यात पहिला तर आम्ही बेळंकीमध्ये आलो आणि तिथनं मग डोंगरदरा पार करून की नाही कुकटोळीतून पोहोचलो. लई काय नाही, फक्त पंचवीस सव्वीस किलोमीटर पार करून की नाही आम्ही शिंदेवाडीत आलतो. इथे येण्याचं माझं मेन कारण होतं ते म्हणजे हे जेसीबीची डिलिव्हरी आणि त्याचं आमंत्रण की नाही मला पण होतं. तसं ही खरेदी की नाही आमच्या मामाच्या मेवण्याचे डायरेक्ट पुण्यातूनच मागवलेली. त्यात आणि इकडे ओमकार लाटोडे म्हणून की नाही यांचं ड्रोन शूट त्यांचं चालू होतं. त्यांच्याकडनं जसं ड्रोनचं त्यांनी जरा व्हिडिओ घेतलेलो. बाकी मग जेसीबी खाली उतरून झाल्यावर ना कनी सगळेजण आता घरी चाललेलं. इथं आल्यावर मग जेसीबीला असं हार तेन घालून कनी त्याची पूजा पण केली आणि आम्ही पण थोडा वेळ थांबून तेन कनी नाश्ता पण केलं. नंतर मग मामा म्हणले चला जरा बागातीन बघून येऊया, म्हणून आम्ही सगळेजण कनी बागत आलो. आणि इथं बागा म्हटलं तर कनी एकच नंबर आहे, पाहिजे तेवढा पॉईंट पण आला आणि गडांची साईज पण चांगली आहे. इथं मग ह्या मामाचं प्लॉट बघून झाल्यावर ना कनी आणि सचिन मामाच्या प्लॉट मध्ये आलं. त्यांच्या साधी सोनाकाच्या प्लॉटला कनी सत्तर ऐंशी ची लेवल आहे आणि ह्या वर्षी कनी ही लेवल म्हटली की एकदम टॉपची लेवल आहे. नंतर मग ह्यो प्लॉट झाल्यावर ना कनी आणि आम्ही अनिल भाऊच्या प्लॉट मध्ये आलो. त्यांच्या पण घडांची साईज कनी एकच नंबर आहे. बाकी मग तुम्हाला इथं बघेल तिकडे कनी सगळीकडे जास्तीत जास्त बागाच दिसणार आहे. तेवढ्यात मग इकडे मामा पण म्हणले चला जरा जेवण करून येऊया. जेवण करायसाठी आम्ही इकडे तिकडे कुठे नाही, डायरेक्ट हॉटेलमध्ये गेलतो, कारण लई दिवसातून भाचा आला म्हटल्यावर तेवढं तर नियोजन होणार की. थोडा वेळच वाट बघितलं पण तिथं आमची ही व्हेज थाळी आली. नंतर मग आमच्या इथलं सगळं जेवण पण आवरलं आणि मग तिथनं आता घरी जाताना की नाही आम्ही मामाच्या घरी पण आलतो. तिथं पण मग थोडा वेळ थांबून की नाही आणि आम्ही घरी निघालो. चला मग आजच्या पुरते एवढंच, भेटू आपण पुढल्या ब्लॉग मध्ये.